लातूरवासी यांचं टाळ्यांच्या गजरात स्वागत करावं अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. सर्व कलाकारांचं सुद्धा मी या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि या टीमचे प्रमुख सागरजी राखंडे यांचं स्वागत करण्याकरिता मी तरोळे सरांना या ठिकाणी आमंत्रित करतो. त्यांनी एक मिनिट फक्त स्वागत घेऊ द्या थोडं. शब्दसुमनांनी आहेच, आता गुलाबपुष्पाने घेऊया. आपल्या प्रेमापोटी दहा घरामधले दहा कलाकार आणि शंभर किलोमीटरवरून आलेली ही मंडळी आहे, यांचं आपण खरोखर मनपूर्वक स्वागत करूया. त्यांचा यानंतर मूर्तिजापूरला सुद्धा कार्यक्रम आहे, त्यामुळे आपण तुमची विनंतीपेक्षा आम्हीच तुम्हाला विनंती करतो की आपण सादरीकरण करावं.
चला, धन्यवाद सर. ए छोटू दादा, आबुराव, ए आबुराव, हे आमच्या पातूरचे माहित आहे का?
बोला. हो.
हे छोटू दादा म्हणतात आमच्या पातूरले, म्हणजे आमच्या आबुराव. आबुराव, तुला माहित आहे का कुठं आलो आपण?
आपण मूर्तिजापूर मध्ये, अकोट मध्ये.
आ अरे तती कसा काय घुसला अजून? तती जायचं काम आहे ना, टाईम आहे ना आपल्याला. आपण अकोट शहरात आलो.
हो.
अकोट शहरात येऊन नरसिंह महाराज मंदिराच्या समोर म्हणजेच यात्रा चौकातील प्रत्येक नागरिकांना, महिलांना, विद्यार्थी मित्रांना जागृत करण्यासाठी आलो.
जागृत करण्यासाठी आलो.
या सर्वांना काय करणार?
हो. एका एका झोपलेले आहेत का?
अरे झोपलेले नाहीत ना रे आबुराव.
मग
जागृत म्हणजे त्यांना माहिती देण्यासाठी आलो. महत्वपूर्ण माहिती आपल्या राज्यामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये काय चालू आहे, काय नाही चालू आहे त्याच्याबद्दल.
म्हणजे माहिती देण्यासाठी आले.
बरोबर.
बरं, ते कशाची माहिती आहे?
पाय तुलाही सांगतो माहिती, पण मला एक गोष्ट सांगतं का?
हो. हो. हा काय?
आपण कलावंत, आपण कोणत्या गावामध्ये, कोणत्या चौकामध्ये, शहरामध्ये गेल्यानंतर त्या चौकातील, आजूबाजूतील चौकातील, घरातील महिलांना, नागरिकांना, विद्यार्थी मित्रांना माहीत झालं पाहिजे की आपल्या या यात्रा चौकामध्ये या कार्यक्रमाचं आयोजन झालं.
हा कला होत. आयोजन झालं.
त्यासाठी आपण त्यांना आव्हान केलं पाहिजे कार्यक्रम पाहण्यासाठी आणि माहिती घेण्यासाठी बोलावलं पाहिजे.
म्हणजे बोलावलं पाहिजे. हो.
बरोबर. मग बनवायचं का एकदा?
हा बोलवा.
या हो या, या हो या,
या हो या, या हो या,
या हो या, लवकर या,
या हो या, लवकर या.
ताई भाऊ दादा या,
ताई भाऊ दादा या,
ताई भाऊ दादा या,
ताई भाऊ दादा या.
कला पथकांचं पाहूया, पथकांचं पाहूया,
मला पथकाचं पाहूया, पथकाचं पाहूया.
या हो या, लवकर या,
या हो या, लवकर या,
या हो या, लवकर या.
या हो या, लवकर या.
हो छोटू दादा, आबुराव, आपण सर्वांना आवाहन केलं.
हा बोला. हो. हा केलं.
आपल्या कलावांचं आद्य कर्तव्य आहे की चौकातील गावातील लोकांना माहीत झालं पाहिजे की चौकामध्ये कार्यक्रमाचं आयोजन झालं एवढ्या मोठं.
हो.
पण आपण काय म्हटलं माहितीये का?
या हो या.
या हो या, या हो या, ताई भाऊ दादा या पथनाट्य आपण पाहूया.
पाहूया.
या प्रत्येक मतदारांना आपण बोलावलं कार्यक्रम पाहण्यासाठी माहिती.
बोलावलं घेण्यासाठी.
पण मला सगळ्यात पहिले गोष्ट सांग तू आता.
आता काय हा विचारा ना.
गोष्ट, एक गोष्ट सांग, इतिहास.
हा.
का हो वासुदेव महाराज, का बाबूराव ह्या चांगला बोलू राहिला तर हसू राहिला, म्याड झाला का?
चांगला भागल
त्याचे चाराने हरपले, पागल झाला.
पण चांगला बोलू राहिला तर
चांगला बुरा तर याच्या आटाने पडले वाटते.
त्याला विचारू आपण. बाबूराव, हे काय करत होता रे तू?
तो असं म्हणलं इतिहास.
म्या काय म्हटलं तुले?
इतिहास.
म्या तुला इतिहास नाही म्हटलं ना, म्हणजे हसायला नाही सांगितलं ना.
मग मग
<laughs> इतिहास असं म्हटलं तुले.
हा. अरे बाबा, मला असं वाटलं की इति येऊन हास.
अबे इति येऊन हस नाही ना लेका, इतिहास जसा भारत देश, भारत देशात महाराष्ट्र, महाराष्ट्रामध्ये विदर्भ, विदर्भामध्ये अकोला जिल्हा, अकोला जिल्ह्यात आमचं अकोट शहर.
हा.
या अकोट शहरातील प्रत्येक नागरिकांना मी काहीतरी माहिती देण्यासाठी, एक छोटासा संदेश देण्यासाठी आलो.
म्हणजे माहिती देण्यासाठी आले.
हा,
बरं, मला बी सांगा ना, जनतेला बी सांगा.
या सर्वांना सांगायचं का आपलं?
हो.
पण मला एक गोष्ट सांग, आपल्यासोबत माहिती आहे का महाराष्ट्राची लोककला म्हणजे गोंधळी.
हा. हो, गोंधळी.
हे गोंधळी माहिती आहे का काय करतात?
काय करता?
आपल्या घरी कोणाचं लग्न असलं किंवा आपल्या घरी कोणाचं वास्तुशांती असलं त्यावेळेस माहिती आहे का गोंधळ घातल्या जाते.
हो. हो. हा, आमच्या घरी बी घातले होते.
बरोबर आहे की नाही?
हो.
आपल्या महाराष्ट्राची लोककला आहे हे माहित आहे का? हे पण शासनाची जनजागृती अभियान घेऊन जातात वेगवेगळ्या गावामध्ये. ते कसे काय घेऊन जातात त्याला विचारलं पाहिजे.
विचारलं पाहिजे.
राम राम ओ राम राम गोंधळी बुवा, आज आमच्या या अकोट शहरामध्ये कसे काय आले तुम्ही?
राम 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 साहेब. मी अरे मी या शासनाच्या माध्यमातून जनजागृती करतो.
तुम्ही बी जनजागृती करता, पण आम्ही बी जनजागृती करतो. मग आपण सांगितलं पाहिजे की यांना कसं काय जनजागृती करतो, सांगा बरं मग.
आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही शासनाचे गोंधळी.
आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही शासनाचे गोंधळी.
आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही शासनाचे गोंधळी.
आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही शासनाचे गोंधळी. हा
ऐका हो मंडळी,
तुम्ही ऐका हो मंडळी,
आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही शासनाचे गोंधळी.
गोंधळी गोंधळी, आम्ही शासनाचे गोंधळी. आम्ही गोंधळी गोंधळी, ऐका हो मंडळी.
आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही गोंधळी मंडळी.
गोंधळी गोंधळी, ऐका हो काय मंडळी. हो मस्त गोंधळी बुवा. आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही शासनाचे गोंधळी. आम्ही गोंधळी गोंधळी, ऐका हो काही मंडळी. मस्त संदेश देता तुम्ही गोंधळी बुवा. पण आपल्या माझ्यासोबत आबूराव माहितीये का?
हो.
अजून एक विशेष आपल्यासोबत आहे बा वासुदेव महाराज आहेत.
हो.
आपल्या महाराष्ट्राची पारंपरिक लोककला हे माहितीये का? वासुदेव गावागावात जातात, सकाळच्या पहाटे पहाटे फिरतात.
पण संध्याकाळी कसे काय आले आज?
आता त्यालाच विचारू आपण संध्याकाळच्या वेळेस कसे काय आले आपल्या अकोटात.
हो.
राम राम आबाय, राम राम वासुदेव महाराज.
राम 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 राम. बोला.
तुम्ही कसे काय आले आमच्या अकोट शहरात आज नरसिंह महाराजच्या मंदिरावर?
अहो, मतदान जनजागृती करायसाठी फिरून मी आता मतदान जवळ आलो म्हणून वासुदेव वासुदेव महाराज सकाळी असतात ना, आता सकाळ संध्याकाळ दुपार जसा टाइम सापडील तसा मी हा प्रचार करून आलो मतदानाचा.
मतदानाचा आम्ही बी माहित आहे का, आपल्या राज्यामध्ये विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस अंतर्गत मतदार व मतदान साक्षरता अभियानाची जनजागृती करतो. आपल्या जिल्ह्यामध्ये रोज आम्ही आता वेगळ्या वेगळ्या शहरात जातो, गावागावात जातो. पण आमच्या या अकोटकरांना बा हे ते मतदार आहेत सगळेजण, यायला बी सांगा तुम्ही मतदानाची जनजागृती कशी काय करतात ते.
टक्केवारी वाढली पाहिजे त्यासाठी आम्ही प्रचार करून आलो.
बरोबर बरोबर बरोबर. आत्ताच आपल्या मॅडम येऊन गेल्या, टक्केवारी वाढली पाहिजे, शंभर टक्के मतदान झालं पाहिजे. पण ते कसं काय करायचं हे तुम्ही आपल्या तुमच्या शैलीतून सांगा.
मग वासुदेव आला हो वासुदेव आला, वासुदेव आला हो वासुदेव आला,
वासुदेववाला हो वासुदेववाला, वासुदेववाला हो वासुदेववाला,
मतदान जागृती घेऊन आला, मतदान जागृती घेऊन आला, वासुदेव आला हो वासुदेव आला, वासुदेव आला हो वासुदेव आला.
वासुदेववाला हो वासुदेववाला, वासुदेववाला हो वासुदेववाला,
रोज नव्या नव्या गावात जातो, रोज नव्या नव्या गावात जातो, मतदान करण्याचा संदेश देतो, मतदान करण्याचा संदेश देतो, आनंदाने जाऊ मतदानाला. वासुदेवाला हो वासुदेवाला, वासुदेवाला हो वासुदेवाला.
वासुदेववाला हो वासुदेववाला, वासुदेववाला हो वासुदेववाला,
मत हे कोणाला विकणार नाही, मत हे कोणाला विकणार नाही, अशी द्यावी स्वतः स्वतःला गावी, अशी द्यावी स्वतः स्वतःची गाई, कलंक नको हा स्वाभिमानाला. वासुदेवाला हो वासुदेवाला, वासुदेवाला हो वासुदेवाला,
वासुदेववाला हो वासुदेववाला, वासुदेववाला हो वासुदेववाला, वासुदेववाला हो वासुदेववाला.
वासुदेवाला हो वासुदेवाला वासु. अरे खोटा उमेदवार दारू पाजतो, खोटा उमेदवार दारू पाजतो, पैशाने मते ही विकत मागतो, पैशाने मते ही विकत मागतो, कलंक नसो स्वाभिमानाला. वासुदेवाला हो वासुदेवाला, वासुदेवाला हो वासुदेवाला, वासुदेवाला हो वासुदेवाला.
अरे वा वा वासुदेव महाराज, मस्त म्हटलं गाणं तुम्ही, वासुदेववाला हो वासुदेववाला.
मतदान जागृती घेऊन आला
म्हणजे तुम्ही बी मतदानाची जागृ जनजागृती करत आहे. पण माहिती आहे का, आम्ही बी आपल्या महाराष्ट्रामध्ये विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस अंतर्गत मतदार व मतदान साक्षरता अभियानाच्या माध्यमातून जनजागृती करत आहे या लोककला पथनाट्य जनजागृतीतून.
तर काय हरकत नाही, आता तुम्ही आणि आम्ही सारखी मतदान जागृती करू,
पण आमचा बी लोककला पथनाट्य जनजागृती कार्यक्रमाचा उद्देश तोच आहे की हे आमचे मतदार जागृत झाले पाहिजेत, यांना मतदान कशासाठी केलं पाहिजे, का केलं पाहिजे हे आपल्याला समजून घेतलं पाहिजे, यांना सांगितलं पाहिजे.
समजून सांगितलं पाहिजे, टक्केवारीत वाढ झाली पाहिजे.
बरोबर आहे की नाही? बरोबर आहे. पण मला मला काय वाटतं माहिती आहे का, आमचा अजून कार्यक्रम बाकी आहे.
हो हो
तुम्ही तुमच्या शैलीत सांगितलं, मला अजून एक गोष्ट सांगता का? तुम्ही वासुदेव व्हा, पण वासुदेव माहिती आहे का सकाळच्या पायती पहाटी बासरी वाजवते. तुम्ही बासरी वाजवता का?
हो हो.
वाजवता का? मग आम्हाला सांगा ना.
एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत वासुदेव महाराजसाठी. आपली पारंपरिक लोककला महाराष्ट्राची हे हे जोपासत आहे, म्हणजे जोपासत आहेत आणि आपल्या शासनाची मदत सुद्धा करत आहे, मतदारांची जनजागृती करत आहे. पण वासुदेव महाराज माहिती आहे का, आम्ही बी आमच्या या अकोटकरांना सगळ्यांना संदेश देण्यासाठी आलो. सांगू का?
काही हरकत नाही, सांगा ना.
पण तुम्हाला सांगतो आणि सर्व जनतेला सांगतो. पा तुम्ही बी पा, आम्ही कसं काय नाट पथनाट्याच्या माध्यमातून जनजागृती सांगतो ते. काय छोटू दादा, आबुराव, आपण सगळ्यांना जागृत करण्यासाठी आलो.
हा बोला. हो. आलो.
पण सगळ्यात पहिले मला एक गोष्ट सांग, तुला माहित आहे का वीस तारखेला काय, वीस नोव्हेंबरले
काय आता? माया वाढदिवस.
काय?
वाढदिवस.
बापरे, योगा योगच आहे का तुझ्या वाढदिवस आहे.
मग?
आणि माहिती आहे का, आपल्या महाराष्ट्रामध्ये विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस अंतर्गत आपल्या सर्वांना मतदान करायचं आहे येत्या वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी.
म्हणजे मतदान आहे का?
मग काय तर संविधानाने सगळ्यात मोठा अधिकार दिला मतदान करण्याचा, आपल्या आवडता नेता निवडायचा, आपला विकास आणि राष्ट्र विकास होण्यासाठी.
हो. हो.
पण मला एक गोष्ट सांग सगळ्यात पहिले, अजून काय सांगतं माहितीये का, आपण या अकोट शहरात जुनी हे लोक आहेत सगळे नवीन.
बरोबर. हा काय आता? हा. काय?
आपण या अकोट शहरात जुनी हे लोक आहेत नवीन.
अरे बाबा तसं नाही, आपण नवीन ते जुने आहे.
आवरेल का? चुकलं चुकलं, बरोबर आहे, आपण नवीन आहोत, हे सगळे जण जुनी आहेत इथले.
हा मग हो.
पण मला काय वाटतं माहितीये का, आपण या यात्रा चौकातील अकोट शहराची पहिले माहिती घेतली पाहिजे, माहिती घेतली पाहिजे.
हा. माहिती घेतली पाहिजे, दिली पाहिजे.
माहिती मला काय वाटतं, कोणाला तरी आवाज देऊ.
हा ती एखाद्या आवाज
कोणाला आवाज देऊ? त्या मावशीला आवाज देऊ, या मावशी मावशीला नाही त्या काकाला आवाज देऊ.
या मावशीला, या काकाला का
हा, कोणाला तरी आवाज देऊ ना, त्याच्याजवळ माहिती घेऊन माहिती बरोबर आहे.
देऊ
मला वाटतं चष्मेवाल्या काकाला आवाज देऊ.
देऊ का त्या काकाला आवाज?
हा, नाही तर या मावशीले.
बरं बरं. माय का माय माय असं म्हणणं ते आबाला आवाज दिला असता ना.
कोणाला आवाज देतो लवकर सांग, आपला टाइम कमी आहे. कोणते ते सगळे शेवटी बसेल आहेत ते का?
नाही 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 नाही, हे तीन नंबरले ते मांग पाहू राहिले.
हे हे अति बसेल ते आम्हाला का?
हो.
मी म्हणतोय मावशीला आवाज देऊ ना.
अरे पुरी माहिती अकोट तालुक्याची.
हे दाढीवाले का रे?
हो दाढीवर गेले आता संध्याकाळी थंडी वाजली पाहिजे.
संध्याकाळी थंडी कसा आबू राहिले रे तू? नाही का थंडीचा महिना आहे, थंडी नाही वाजतील का गरमी होईल का? कसा आबू राहिले का तू? त्या आबाला आवाज देतं का?
हा ते आबा.
एक काम करते, आबाला आवाज दे. त्या आबाजवळून माहिती घेऊन माहिती देऊ लवकर आपण त्यांना देऊ.
बर. आबा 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 राम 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 राम, इकडे या तुम्ही. हा तुम्ही तुम्ही मागं नका भाऊ, इकडे या. हो.
बाबूराव, त्या आबाला आवाज दिला त्या लेका.
गेला.
पण मला एक गोष्ट सांग, त्या आबाला आरामानं घे स्टेजवर.
हा. हो.
आबा का पडले राहिला आपला हा कार्यक्रम करायचा, त्याचा क्रियाकर्माचा कार्यक्रम करायला लागेल आबाले.
हो.
आपचा पकड त्याचा पाय, पाय नाही हात पकडले का आरामानं घेणं.
पाय
कसा आबूर आहे रे तू? आरामानं आरामानं आबा.
आबुराव आरामानं घे.
हा हा.
या आबा, राम राम आबा, राम राम. हॅलो हाय, कसं काय, बरं आहे का?
राम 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 राम. लय चांगलं आहे बाबा, पण हे काय आणलं तुम्ही आमच्या या चौकात हे डुमुंग डुमुंग वाजवलं हे?
डुमुंग डुमुंग आबा याला डुमुंग डुमुंग नाहीत म्हणत ना, याले लोककला पथनाट्य जनजागृती कार्यक्रम म्हणतात. आपल्या शासनाकडून आपल्या सगळ्यांना जागृती करण्यासाठी या कार्यक्रमाचा खास विशेष कार्यक्रमाचं आयोजन केलं आपल्या नगर परिषद अकोटच्या इकडून.
अकोटच्या इकडून.
हा
आता मला काय वाटलं, मी आलो होतो बाजारात, मग काय म्हटलं बा बाजार घ्या, काय सामान सुमान घेतलं घरी जाऊ.
हा,
पण हे ते आवाज आला, या हो या हो या हो या. मला वाटलं आपणही जाऊ तर तुम्ही भेटते का चहा, भेटते का चहा, या हिशोबानं मी होती आलो.
वा रे वा. छोटू दादा हो आबूराव, हे आबा काय म्हणतात पाय, हे आबा म्हणतात मला तुमचा आवाज आला म्हणते, मी बाजारात आलतो, या हो या या हो या, भेटते का चहा?
हो.
आबा मी चहा देण्यासाठी नाही पण माहिती देण्यासाठी नक्की आलो. पण सगळ्यात पहिले मला तुमचं नाव सांगा. मला कोणी विचारलं का आज शाहीर कोणत्या गावाला गेले होते, मग मी सांगेल बा अकोट शहरात गेलतो, यात्रा चौकात आम्ही कार्यक्रम केला नरसिंह महाराजच्या मंदिराजवळ, लय मोठी पब्लिक होती. मग असं कोणी मला विचारलं, कोणी होते का नाही लोक त्यांनी भेटले होते, मग त्याच्यासाठी मला सगळ्यात पहिले तुमचं नाव सांगा. तुमचं नाव काय? नाव
मावा नाव थू,
काय रे का या माईक मध्ये तर थुकले आबा. या आबाला नाव विचारलं तर कसं आबूर आहे रे तू?
बाबा तुम्हाला
आबा थुकू नका ना, तुमचं नाव मला सांगा. नाव
मावा नाव नथू.
काय नाव आहे तुमचं? नाव नथू. मला असं वाटलं माझ्या अंगावर थुकूच राहिले का थू थू. मला असं वाटतं तुमचे दात पडले. कोणा का नाव विचारलं तर फक्त थुकाचे ते आबा राजा. तुमच्या वडिलाचं नाव काय? वडिलाचं, बापाचं तुमच्या?
मा बापाचं नाव आहे अकातराव
अकातराव इंटरनॅशनल नाव अकातराव.
आबाचं नाव काय? आबाच्या वडिलाचं नाव काय नाव आहे? औकातराव. अच्छा, इंटरनॅशनल नाव आहे औकातराव. आणि आडनाव काय मग आबा तुमचं?
आऊत पाडे.
औत पाळे. वा रे वा, चांगल्या कामात तुम्ही आणतात विघ्न मानतात वाटते बा, म्हणूनच तुमचं एक नंबर आडनाव आहे आबा. पण तुम्हाला माहिती आहे का आबा हा कार्यक्रम कशासाठी आयोजित केला ते सगळ्यात पहिले?
नाही बा, मला तर काही माहीतच नाही ना. आमच्यासारख्या म्हाताऱ्या माणसाला कोण सांगते? तुम्ही तरी मी अशी बसेल होतो तर मला बोलावलं नाही, माहीत होऊन राहिलं. पण काय आहे हे तुम्हीच सांगा ना मला.
अरे आबा, आपल्या महाराष्ट्रामध्ये विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस अंतर्गत प्रत्येक मतदारांना मतदान व मतदार साक्षरता अभियान घेऊन आलो. सगळ्यांना तुम्हाला माहिती आहे का आता येत्या वीस तारखेला काय आहे ते सांगा आता तुम्ही.
याच्या वीस तारखेला माया नातीचा वाढदिवस आहे आणि लय लयच मोठी पंगत ठेवली, कारण पहिलाच वाढदिवस आहे ना.
हा, वा रे वा. आबुराव, योगायोग तुझ्या बी वाढदिवस आहे आणि आबाच्या नातीचाही वाढदिवस आहे वीस तारखेला.
हो हो.
माहिती आहे का आबा म्हणतात पंगत ठेवली, अजून काय आहे वीस तारखेला आबा माहित आहे का?
नाही बुवा, अजून तर काही मला माहीतच नाही. आणि मायासारख्या म्हाताऱ्याला कोण सांगते?
अरे राजा, आबा, येत्या वीस तारखेला आपल्याला माहिती आहे का आबा, मतदान करायला जायचं आहे. मतदान केंद्रावर जाऊन वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत आपण मतदान केंद्रावर जाऊन मतदान केलं पाहिजे. लोकशाही मजबूत केली पाहिजे आबा. आपल्याला जो नेता पाहिजे तो नेता निवडून आणला पाहिजे आणि आपला विकास आणि राष्ट्र विकास केला पाहिजे आबा.
म्हणजे मतदान आहे नाही का?
बरोबर.
हे बा, मतदान का मी आज लोक करतच नव्हतो.
हा,
काहून लोक का ते मतदानाच्या दिवशी का ते दारू आणतात आणि ते मतं विकत घेतात, म्हणून मी म्हटलं नाही आपल्याला मतदानच करायचं नाही.
हे चांगलं सांगितलं आबा तुम्ही. काय करतात माहितीये का लोक आबा, असं निवडणूक असली आबा, मतदानाच्या दिवशी काय करतात लोक, पैसे देतात, मटण देतात. अशा आमिषाले आपण बळी नाही पडलो पाहिजे. निस्वार्थपणे आपण मतदान केलं पाहिजे आणि राष्ट्र विकासात सहकार्य केलं पाहिजे. आपल्या एका मताचं महत्व त्या नेत्याला विचारा आबा, जो ने, ने, नेता निवडून यायचा बाकी राहिला. एका मताचं त्या नेत्याला त्या सरकारला विचार आबा, जे सरकार येता येता पडलं. म्हणून एका मताचं लय मोठं महत्व आहे आबा. आपल्याला संविधानाचा जो हक्क कर्तव्य अधिकार दिला त्यातला सगळ्यात मोठा अधिकार म्हणजे मतदानाचा आहे आबा.
मतदानाचा
तो आपण बजावला पाहिजे आबा. आमिषाले बळी नाही पडलं पाहिजे. आणि एवढं नाही आबा, येत्या वीस तारखेला शासनाकडून सार्वजनिक सुट्टी आयोजित केली आहे. कासाठी पाहिजे का? पाच मिनिटाच्या मतदानासाठी.
फक्त पाच मिनिटाच्या मतदानासाठी पूर्ण दिवसाची सुट्टी, पण लोक तर त्याचा वेगळाच विचार करतात.
बरोबर. लोक फिरायला जातात, चिखलदऱ्याला जाऊ दे, पंढरपूरला जाऊ दे, इकडे जाऊ दे, नातेवाईकाच्या घरी जाऊ दे. ते का सुट्टी आबा त्यासाठी दिली का? आपल्याला आपल्या मतदानाचा हक्क बजावण्यासाठी दिला आबा. म्हणून आपण मतदान केलं पाहिजे, राष्ट्र विकासात सहकार्य केलं पाहिजे आबा. एवढं का सहकार्य केलं नाही आपण, आपला विकास आणि राष्ट्राचा विकास होईल.
नाही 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 हे लय चांगली गोष्ट आहे शाहीर बापा. हे पा, आता मी तुम्हाला सांगितलं ना की आता मी मतदान केलंच नाही आज लोक, पण बाकी आता या वेळेस म्हणजे की असं मतदान करील, मला जो नेता आवडील त्या नेत्यालेच मी मतदान करील.
हा
पण साहेब मावकानी लेखाचं घरी जायचं, स्वयंपाक झाला की मा एक विचारही होता बुवा.
बरोबर आबा. काय विचार होता?
मा विचार हा होता,
हो आबुराव, हे पाय सगळे पब्लिक आपल्या इकडे लक्ष देतात, आबा बी आपल्याला माहिती देत आहे.
हो
हे आबा काय म्हणतात माहिती आहे का?
हो, काय म्हणता?
आज म्हणतात माही या यात्रा चौकात म्हणतात अस्सी वर्षाची वय झाली म्हणतात, अस्सी वर्षाची वय झाली म्हणतात.
अशी
माया आतापर्यंत एकच विचार होता. काय विचार होता आबा?
मावा बाल्या माई बाली माई घरवाली चार बाय चारची खोली, मला काही जे आखोटचं घेणं नव्हतं.
हा, अरे वा आबुराबा, हे आबा काय म्हणतात? ते आबा म्हणतात आतापर्यंत माया एकच विचार होता, माया बाल्या माई बाली माई घरवाली चार बाय चार की खोली, या लोकांचं आणि अकोट शहराचं मला काही घेणं देणं नाही. आबा असं नसलं पाहिजे. राष्ट्र विकासात आपल्या सर्वांचं योगदान महत्वाचं आहे आबा. प्रत्येक मतदार हा जागृत झाला पाहिजे, मतदान केलं पाहिजे. एवढंच नाही एवढंच नाही आबा, आपल्या आजूबाजूला जे दिव्यांग लोक आहेत ना, अपंग, आपल्यासोबत पहा, आमच्यासोबत बी दिव्यांग लोक आहेत. आमचे कैलास भाऊ नाल वाजवतात, हे नेहमी मतदान केंद्रावर जाऊन मतदान करतात. शासनाकडून माहिती आहे का आबा, पंच्याऐंशी वर्षाच्या वरील वृद्धांना माहिती आहे का घरीच मतदानाची व्यवस्था आमच्या शासनाकडून करण्यात आली. एवढं एक एक मतदानाचं महत्व महत्वाचं आहे आबा.
लय लय महत्व आहे राजा मतदानाचं. पण तुम्ही सांगितलं का नाही, मी मतदान करतोच आणि करणारच. जो माया आवडीचा नेता असेल त्यालेच मी मतदान करतो. बरं
बरोबर आहे आबा. आबा, मला एक गोष्ट सांगा ना अजून, एक गोष्ट सांगता का अजून? तुम्हाला मुलं बाळ किती आहेत? लेकरं लेकरं
बापा, मले का नाही कुठे गेलं की लेकरच विचारतात.
बाबुराय आबा पाय काय म्हणतात?
हो.
आबा म्हणतात कुठे गेले की मला लेकरं विचारतात. सांगा ना तुम्हाला मुलं बाळ किती आहेत लेकरं?
मले बारा लेकरं आहे तर बारा.
आबा बारा लेकरं केळाची बनील क्रिकेटची टीम.
आबा बारा लेकरं, केळाची फणीन क्रिकेटची टीम. तुम्ही कुटुंब नियोजन नाही केलं का?
ओ ते कुटुंब निजव्यातच तर मला माहीत नाही.
आबा कुटुंब नियोजन नाही, कुटुंब नियोजन हम दो हमारा एक छोटं कुटुंब सुखी कुटुंब.
बरं हे पा साहेब, हे जाऊ द्या आता. माई बुडी काही घरी वाट पाहत असेल.
तुमची
हो, आणि तिनं स्वयंपाक केलं असेल, नाही तर ते बुडी म्हणजे हे बुडकलं का हे होईल जेवायच्या टायमावर कुठलंही जाते.
असे म्हणते आहे की नाही? पण तुम्ही घरी गेल्यावर तुमच्या बुडीले आणि तुमच्या मुलाबाळाले सुनीले सांगा आबा, येत्या वीस तारखेला म्हणजे वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत मतदान केंद्रावर जाऊन मतदान केलं पाहिजे आणि राष्ट्र विकासात आपला सहभाग दिला पाहिजे.
हो बुवा.
कोणत्या आमिषाले बळी नाही पडलं पाहिजे आबा. आपला स्वाभिमान आपण विकला नाही पाहिजे. एवढी माहिती एकामेकाला द्या.
मी
लोकशाहीला करू मान, मतदानाचा अभिमान. लोकशाहीला करू मान, मतदानाचा अभिमान. म्हणून लोकशाहीला मजबूत करू. ओ छोटू दादा, या सर्वांना एक गोष्ट सांगू आता आपण.
हो. गोष्ट सांगायची.
बरोबर आहे ना? राष्ट्र विकासात या सर्वांचा सहभाग कसा असला पाहिजे त्याबद्दल एक गोष्ट सांगू.
बरोबर. सांगा.
गोष्ट समजली केव्हा?
गोष्ट समजली.
आपल्या सर्वांना गोष्ट समजली तरच टाळ्या वाजवजा एवढी विनंती करतो. काय म्हणतो शाहीर? जंगल के किनारे लगी थी आग, जंगल के किनारे लगी थी आग, हर तरफ ही भागम भाग. कुछ लोगों ने आग में पानी डाला तो कुछ लोगों ने आग से बाहर निकाला. एक चिड़िया एक चिड़िया भर भर जा रही थी, पानी डाल रही थी अपनी चोंच से. एक चिड़िया भर भर जा रही थी, पानी डाल रही थी अपनी चोंच से. उसके बाजू वाले कौवे ने कहा, बैना बैना तेरी चोंच से पानी से एक भी शोला ना बुझ पाएगा. बैना तेरी चोंच से पानी से एक भी शोला ना बुझ पाएगा. अब तू समस्या का ताला कैसे खोल पाएगी? चिड़िया बोली एकदम लाजवाब. चिड़िया ने जवाब दिया एकदम लाजवाब, कौवे भैया मेरी चोंच से पानी से एक भी शोला ना बुझ पाएगा. कौवे भैया मेरी चोंच से पानी से एक भी शोला ना बुझ पाएगा. पर जब भी इस घटना का इतिहास लिखा जाएगा तो मेरा नाम आग लगाने वालों में नहीं, आग बुझाने वालों में लिखा जाएगा. आग लगाने वालों में नहीं, आग बुझाने वालों में लिखा जाएगा. या चिमणीसारखं सहकार्य आपल्या येत्या वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत आपल्या मतदान केंद्रावर जाऊन आपल्या मतदानाचा हक्क आपण सर्वांनी बजावला पाहिजे आणि आपल्या शहराचा आणि जिल्ह्याच्या टक्क्यामध्ये वाढ होण्यासाठी, शंभर टक्के मतदान होण्यासाठी राष्ट्र विकासात सर्वांनी या चिमणीसारखं सहकार्य केलं पाहिजे. त्यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. आम्हाला आपल्या नगर परिषद अकोट आणि आपले मुख्याधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाच्या आयोजनाची संधी आम्हाला दिली, त्यासाठी आम्ही त्यांचे आभार मानतो. कार्यक्रम संपला, मग आमचा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद, धन्यवाद.